फक्त 15 मिनिटात मटणाची भाजी कसं शक्य आहे, परंतु अतिशय सुंदर, झणझणीत आणि तर्रीदार अशी मटणाची भाजी आज आपण फक्त 15 मिनिटात बनवणार आहोत. तुम्ही पाहू शकाल किती सुंदर असा रंग आलाय भाजीला, कट देखील एक नंबर आलेला आहे आणि ही मटणाची भाजी एवढी टेस्टी होते, तर तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघायची आहे. आता थोडाही वेळ न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो मटण घेतलेलं आहे. मटण स्वच्छ एका पाण्यामध्ये धुवून पाणी पूर्णपणे नितळून घ्यायचं आहे. आता त्यानंतर आपण त्याच्यावर अर्धा चमचा हळद पूड घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे हळद मीठ छान असं मटणाला चोळून घ्यायचं आहे. आता प्रत्येक स्टेप जी असते ती खूप महत्त्वाची असते. आता हे हळद मीठ मटणाला छान व्यवस्थित लावल्यामुळे खूप छान टेस्ट येते मटणाला. आणि हे लावल्यानंतर आपण लगेचच मसाल्याची तयारी करणार आहोत. खूप साधी सोपी झटकन होणारी रेसिपी आहे. खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा, शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आता हे मटणाला छानपैकी हळद मीठ चोळून झालेलं आहे. आता आपण ह्यासाठी लागणारा मसाला काय काय लागतो ते पाहूया. आता इथे मी घेतलेला आहे लसूण, त्यानंतर अद्रक, एक मोठा कांदा, ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हा मसाला छानपैकी मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. आता इथं कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे हळद घेतलेली आहे आणि हा लाल मसाला घेतलेला आहे. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे इथे मी बाकीचे धना पावडर, जिरा पावडर काहीही वापरलेलं नाही, अगदी गरम मसालाही नाही आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकाल थोडंसं पाणी घालून छानपैकी मसाला बारीक करून घेतलेला आहे. आता आपण फोडणीची तयारी करूया. इथे गॅसवर मी कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये 1-2 चमचे इतकं तेल घालायचं आहे आणि तेल असं छान गरम होऊन द्यायचं आहे. अगदी कडकडीत करायचं नाही तेल, थोडंसं गरम करायचं आहे. आणि तेल गरम झाल्यानंतर हा जो लाल मसाला आहे तो आपण ह्या तेलामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हळद पावडर टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण मटणाला देखील मीठ लावलेलं आहे, त्यामुळे थोडंसंच घालायचं आहे. आता ह्यामध्ये आपण वाटलेला मसाला घालायचा आहे. आता मसाला घालण्याच्या अगोदर मी लाल मिरची पावडर तेलात टाकल्याचं कारण की छानपैकी भाजीला कट येतो आणि छान अशी तर्रीदार भाजी होते, म्हणून तेलात अगोदर चटणी टाकायची आणि त्याच्यानंतर मसाला टाकायचा. आता मसाला टाकल्यानंतर छानपैकी हे परतून घ्यायचं आहे. 1-2 ते 3 मिनिट आपण मसाला हा छान परतून घ्यायचा आहे. खूप छान होते ही भाजी, तुम्ही अशा प्रकारे नक्की करून बघायची आहे आणि खूपच साधी सोपी रेसिपी आहे आणि एकदम चवदार असा मटणाचा रस्सा होतो. आता 1-2 ते 3 मिनिटं छान मसाला परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करणार आहोत.
कारण पाणी टाकून शिजवल्यामुळे काय होतं, खूप छान तर्री येते भाजीला, म्हणून नेहमी पाणी टाकूनच मसाला छान शिजवून घ्यायचा. आता तुम्ही पाहू शकाल मी थोडंसं पाणी टाकून मसाला आता छान असा शिजवून घेते. खूप छान कलर आला आहे आत्ताच मसाल्याला. आता जे मसाल्यामध्ये आपण पाणी ॲड केलेलं आहे ते पूर्ण आटेपर्यंत मसाला शिजवून घ्यायचा, म्हणजे खूप छान भाजला जातो मसाला. आणि मसाला जेव्हा तेल सोडायला लागतं तेव्हा समजून जायचं की आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाला आपला तेल सोडायला लागलाय, म्हणजे आपला मसाला छानपैकी असा भाजून झालेला आहे. आता एक मिनिटभर आपण ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये मटण ॲड करायचं आहे. आता छानपैकी हा मसाला भाजून घेतला आहे आपण. आता ह्याच्यामध्ये मटण टाकूयात. आता मटण टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनटं फक्त आपण हे वाफेवर शिजवून घेणार आहोत. तर मटण टाकल्यावर छान परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकाल मस्तपैकी आत्ताच एवढा सुंदर कलर आलेला आहे आणि खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही. तुमच्या घरी जर पाहुणे आले तर अगदी झटपट बनवण्यासाठी ही रेसिपी उत्तम आहे. आता आपण कुकरवर झाकण ठेवलं आहे, त्याच्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि पाणी थोडंसं गरम झालं की आपण ते मटणामध्ये घालणार आहोत. ही स्टेप दोनदा करायची आहे. पुन्हा आपण एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि ते गरम झाल्यानंतर पुन्हा आपण कुकरमध्ये पाणी ओतलेलं आहे आणि जे मसाल्याच्या भांड्यात थोडासा मसाला राहिलेला असतो त्या मसाल्याचं पाणी देखील आपण ह्या मटणामध्ये घालणार आहोत. आता मस्तपैकी कुकरला झाकण लावायचं आणि एक 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. आता 4 ते 5 शिट्ट्या झाल्यानंतर कुकर गार झालेला आहे, शिट्टी सहज निघते बघा. आणि आता उघडून बघूयात आपण आपली भाजी कशी झाली. जबरदस्त अशी मटणाची रस्सा भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकाल कट देखील एक नंबर आलेला आहे आणि खूप छान टेस्टी होते ही भाजी. तर अशा प्रकारे तुम्ही मटणाची झटपट होणारी 15 मिनिटात होणारी भाजी, कालवण किंवा रसभाजी काय तुम्ही म्हणत असताल ते करून बघायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज कमेंट करा कशी झाली आहे. धन्यवाद.